नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. श्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी सारं काही ठरवून केलेलं आणि जे ठरवलेलं असतं तेच त्यांना करायचं असतं. म्हणजे हिवाळी अधिवेशनादरम्यान मला उगाचच नको त्या कटकटींना सामोरं जायचं नाही, त्यामुळे अधिवेशन संपल्यानंतर तुम्ही मंत्रिमंडळ खाते वाटप जाहीर करावं, एकनाथ शिंदे यांची सूचना आणि विनंती त्यांनी लगेच विचारात घेतली आणि ज्या दिवशी मन हिवाळी अधिवेशन संपलं, आटोपलं, त्याच रात्री त्यांनी मंत्रिमंडळाचं खातेवाटप जाहीर केलं, जे भल्या भल्यांना धक्का देणारं होतं. आणि देवेंद्र फडणवीस यांना नेमकं भविष्यात काय करायचं आहे त्याची ती एक प्रकारे चुणूक होती. आपल्या या राज्याचे एकमेव ते उदय सामंत, ज्यांना त्यांच्या मनासारखं आणि पुन्हा एकदा उद्योग खातं मिळालं, ते या राज्याचे आता उद्योग खात्याचे मंत्री असतील. उदय सामंत यांचं त्या धनंजय मुंडेंसारखं, म्हणजे करुणा मुंडे जे कायम अनेकांना सांगतात की हेच ते मुंडे एकाच वेळी मला घट्ट बिलगायचे, त्यानंतर जयश्रीताईंना देखील ते मनापासून जीव लावायचे, त्यांच्यावर प्रेम करायचे आणि त्याचवेळी बाहेर देखील काहींना ते डोळे मिचकावून प्रेमाची भाषा वापरून मोकळे व्हायचे. सामंतांचं त्यापेक्षा काहीही वेगळं नाही. अगदी सुरुवातीपासून मी त्यांना अगदी जवळून बघत आलो आहे. म्हणजे एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाल्यानंतर किंवा आता यापुढे देखील त्यांच्या सर्वाधिक जवळचे हेच ते उदय सामंत. एकनाथ शिंदे यांच्या प्रत्येक अडचणीत, त्यांच्या निर्णयांमध्ये, त्यांच्या धावपळीत दरवेळी दर क्षणी उदय सामंत त्यांना एखाद्या पाठीराख्यासारखे साथ द्यायचे. आणि त्याचवेळी या उदय सामंत यांना तेवढेच जवळचे ते देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा देखील. म्हणजे जेव्हा हेच उदय सामंत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये राज्याचे युवकांचे अध्यक्ष होते तेव्हा देखील ते खडूस अशा अजित पवारांना अतिशय जवळचे वाटायचे. अजितदादा त्यांना मनापासून प्रेम करायचे आणि देवेंद्र फडणवीसांनी देखील त्यांना कधीही अंतर दिलं नाही. कायम एक आपला जवळचं सहकार्य म्हणून सहकारी म्हणून त्यांच्याकडे बघितलं. उदय सामंत यांना हे नेमकं राजकीय गणित जमून आलेलं आहे. मोठ्या खुबीनं ते साऱ्यांशी मैत्री ठेवून असतात, त्या त्या नेत्यांचा ते विश्वास संपादन करतात. म्हणूनच हे सारं शक्य होतं. त्यांना पुन्हा एकदा या कठीण दिवसांमध्ये, म्हणजे जेव्हा फडणवीसांनी अतिशय कडक अशी भूमिका मंत्रिमंडळ खातेवाटप करताना घेतली असताना त्यांनी पुन्हा एकदा या उदय सामंत यांना उद्योग खातं बहाल केलं. नक्कीच त्या तिघांचेही ते लाडके असल्यामुळे हे सहज शक्य झालं आहे. उदय सामंत पुन्हा एकदा राज्याचे उद्योगमंत्री झाले आहेत. नामदार उदय सामंत आणि आमदार किरण सामंत दोघेही सख्खे भाऊ. तिकडे नामदार नितेश राणे आणि आमदार निलेश राणे, त्यांचे पिताश्री नारायणराव राणे, हे सारं कॉम्बिनेशन महायुतीच्या दृष्टीनं अतिशय उत्तम असं आहे. शिवाय तळ कोकणात तिकडे रायगड जिल्ह्यामध्ये सुनील तटकरे यांचं असलेलं राजकीय वर्चस्व आणि प्रभुत्व यातून पुन्हा एकदा अख्ख्या कोकणात महायुतीनं जोर धरला आहे. कधी नव्हे ते भारतीय जनता पक्षाचं देखील फार मोठं महत्त्व या विधानसभा निवडणुकीनंतर वाढलं आहे. अर्थातच त्यावेळचे मंत्री रवींद्र चव्हाण यांनी ज्या पद्धतीनं महायुतीला आणि भारतीय जनता पक्षाला धावपळ करीत सहकार्य केलं, त्यातून अख्ख्या कोकणात शरद पवारांची राष्ट्रवादी तसंच काँग्रेस, विशेष म्हणजे उद्धव ठाकरे यांची शिवसेना धुळीत मिळाली. त्या साऱ्यांचं वर्चस्व महत्त्व संपलं, संपुष्टात आलं.
आता उदय सामंत यांना पुन्हा एकदा आणखी मोठं होण्याची संधी मिळाली आहे आणि त्यांनी ती गमावता कामा नये. आपल्या या राज्याचा कणा म्हणजे उद्योग खातं. मित्रांनो, कुठलंही खातं कमी महत्त्वाचं नसतं. जर अमुक एखाद्या मंत्र्यानं त्या खात्यावर छाप सोडली तर त्या प्रत्येकाचा आर आर पाटील होतो. उदय सामंत यांनी यावेळी आणखी कडक भूमिका घ्यावी. आता ते त्या उद्योग खात्याचे तज्ज्ञ म्हणून ओळखले जातात, कारण पाच वर्षांचा अनुभव त्यांच्या गाठीशी आहे. उदय सामंत यांनी सर्वप्रथम त्या एकाच कुटुंबातले निखिल लटके आणि गिरीश पवार नावाचे जे फार मोठे दलाल या उद्योग खात्यात दोन हजार चौदापासून, म्हणजे सुभाष देसाई जेव्हा उद्योग खात्याचे मंत्री होते तेव्हापासून तर आस्थागायत, त्यांनी ज्या पद्धतीनं अख्ख्या त्या उद्योग खात्यात, राज्याच्या उद्योग खात्यात कानाकोपऱ्यात जो धुडगूस घातला आहे तो अनाकलनीय आहे, संताप व्यक्त करणार आहे. केवळ या जोडगळीमुळे आपल्या राज्यातल्या उद्योग खात्याचं फार मोठं नुकसान झालं आहे. जो कोणी उद्योग खात्याशी संबंधित असतो, मग ते एकनाथ शिंदे असतील, फडणवीस असतील किंवा किरण आणि उदय सामंत असतील, त्या साऱ्यांशी नकळतपणे हा लटके आणि तो गिरीश पवार मैत्री करून मोकळे होतात आणि त्यानंतर त्यांचं त्या उद्योग खात्यात धुडगूस घालणं, लुटणं, लुबाडणं सतत सुरू असतं. उद्योग खात्यातले सारेच्या सारे अधिकारी त्यांच्या अधिपत्याखाली काम करतात. माझ्याकडे या गिरीश पवारांच्या इन्कम टॅक्स धाडीची तंतोतंत माहिती आहे. त्या धाडीमध्ये या उद्योग खात्यातल्या ज्या ज्या नेत्यांचं, अधिकाऱ्यांचं नाव हिशोबावरून होतं, त्या साऱ्यांचे डिटेल्स माझ्याकडे आहे. म्हणून तातडीनं एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, विशेषतः उदय सामंत यांनी या लटके आणि पवार जोडगळीचं महत्त्व तातडीनं संपवणं अत्यंत गरजेचं आहे. अन्यथा उद्योग खातं आपल्या या राज्यात या पाच वर्षात पूर्णतः रसातळाला जाईल, हे माझं वाक्य आजच या ठिकाणी लिहून ठेवणं गरजेचं आहे. मला या उद्योग खात्यातल्या पुराव्यांवर फारसं बोलायचं नाही, कारण माझा मित्र उदय सामंत हा एक पराक्रमी नेता आहे. त्याला नेमकं समोरच्याला कसं क्षणार्धात वटणीवर आणायचं तंतोतंत पाठ आहे, माहीत आहे.
आणि त्यांना ते घडवून आणायचं आहे. या दोघांच्या ढुंगणावर लात मारून त्यांचं त्या उद्योग खात्यातलं महत्त्व मिस्टर सामंत तुम्हाला संपवायचं आहे. प्रत्येक मंत्र्यानं माझं वाक्य लिहून ठेवावं की यापुढे अब्दुल सत्तार पद्धतीनं काम करणारा कुठलाही मंत्री मंत्रिमंडळात टिकणं अशक्य आहे. म्हणून ती काय दोन अडीच वर्षांची अट त्यांच्यासमोर ठेवण्यात आलेली आहे. जे उत्कृष्ट काम करतील आणि मग थोडंफार दाम मिळवतील त्याकडे नक्कीच दुर्लक्ष केलं जाईल. पण केवळ दाम मिळवण्यासाठी काम आणि तेही निकृष्ट दर्जाचं काम ही जर काही रिपीट झालेल्या मंत्र्यांची पुन्हा तीच ती भूमिका असेल तर त्यांची हकालपट्टी शंभर टक्के नक्की आहे. मित्रांनो, उदय सामंत यांच्यानंतर आणखी ज्यांच्याकडे कौतुकानं बघावं ते शिवाजी महाराजांचे थेट वंशज शिवेंद्रराजे भोसले. त्यांच्याकडे सार्वजनिक बांधकाम खात्याची जबाबदारी देण्यात आलेली आहे. फार मोठी जबाबदारी पहिल्यांदाच मंत्री होणाऱ्या राजाकडे फडणवीसांनी सोपवली आहे. त्यांनी आलेल्या संधीचं सोनं करणं गरजेचं आहे. विशेष म्हणजे मला आठवतं, माझे एकेकाळचे अत्यंत आवडते जवळचे मित्र दिवंगत अभयसिंहराजे भोसले हे देखील याच सार्वजनिक बांधकाम खात्याचे एकेकाळी राज्यमंत्री होते आणि ते खातं पुन्हा त्यांच्या घरी चालून आलेलं आहे. शिवेंद्र राजे दुर्दैवानं रवींद्र चव्हाण यांना त्या खात्यामध्ये काम करायला फारसा वेळ मिळाला नाही. राजकीयदृष्ट्या ते खूप व्यस्त होते. त्यांच्याकडे फडणवीसांनी राजकीयदृष्ट्या फार मोठ्या जबाबदाऱ्या टाकल्या होत्या, त्यामुळे नाही म्हणायला रवींद्र चव्हाण यांचं त्या खात्याकडे दुर्लक्ष झालं आणि या खात्यातल्या विशेषतः ठाणे, मुंबई आणि महाराष्ट्रातल्या पुण्यातल्या साऱ्या अभियंत्यांनी प्रचंड धुडगूस घातला. विशेष म्हणजे हे सारेच्या सारे अभियंते अत्यंत बिलंदर आणि महाभ्रष्ट आहेत. त्या साऱ्यांनी या राज्यातले न्यायालय हाताशी धरून ठेवले आहेत. ते का आणि कसे ते देखील सिक्रेट मी तुम्हाला नक्की सांगणार आहे. त्यामुळे या नालायकांना कुठलीही कोणाचीही भीती वाटत नाही. या खात्यातली घाण या शिवाजी महाराजांच्या वंशजानं आधी साफ केली पाहिजे.
जर तुम्ही या खात्यामध्ये राजे उत्कृष्ट काम केलं तर पुन्हा एकदा त्या नितीन गडकरी पद्धतीनं तुमच्याकडे मोठ्या कौतुकानं बघितल्या जाईल. या सार्वजनिक बांधकाम खात्यानं आजतागायत एकोणीसशे पंच्याण्णव ते आजपर्यंत उभ्या देशात, आपल्या राज्यात केवळ कामातून त्या नितीन गडकरी यांना सत्तेत कायम ठेवलं आहे आणि नाव मिळवून दिलेलं आहे. अर्थात तळं राखी तो पाणी चाखी. अगदी सहजगत्या सहज खूप काही या सार्वजनिक बांधकाम खात्यात तुमच्या वाट्याला येत असतं, पण केवळ पैसे मिळवण्यासाठी जर कुठलाही दर्जा कायम न राखता तुम्हाला बांधकाम खात्याची विल्हेवाट लावायची असेल तर त्यातून काहीही निष्पन्न निघणार नाही. क्षणिक पैसे मिळतील पण तुम्हाला गडकरी होणं त्यातून शक्य होणार नाही. राजे, तुमच्याकडे फडणवीसांनी फार छान जबाबदारी टाकली आहे. पुन्हा एकदा तेच संधीचं सोनं करून मोकळे व्हा. तूर्त एवढंच. नमस्कार.